आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
जगद्गुरु नरेंद्राचार्य संस्थान नाणीजधाम खेड शैक्षणिक साहित्य वाटप व प्राथमिक शाळा. अनंत श्री विभूषित जगद्गुरु श्री नरेंद्राचार्यजी महाराज रामानंदाचार्य पीठ नाणीजधाम परमपूज्य कानिफनाथ महाराज पीठाचे उत्तराधिकारी यांच्या कृपा आशीर्वादाने स्वस्वरूप तालुका सेवा समिती खेड यांच्या विद्यमाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शैक्षणिक साहित्य, वही आणि मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. नातूनगर प्राथमिक शाळा एकोणसाठ मुलामुली यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आले. शालेय स कमिटीचे अध्यक्ष श्री मोरे महेंद्र, ग्रामपंचायत सदस्य श्री सतीश बेलोसे, माजी अध्यक्ष श्री संजय बेलोसे, ग्रामपंचायत सदस्य सुनील शिंदे, शालेय व्यवस्थापन उपाध्यक्ष लईका शेख, ग्रामस्थ श्री सुहास बेलोसे, सिराज कोंडविलकर, शाळेचे मुख्याध्यापक श्री नकाशे सर आणि शिक्षकवृंद, ग्रामस्थ विजय देवघरकर, राजेश धोत्रे, आशिष वारणकर, अंकुश मोरे, आशिया शिरोडकर, समिता सुतार, इतर ग्रामस्थ आणि पालकवर्ग उपस्थित होते. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी संस्थान सुस्वरूप संप्रदाय तालुका सेवा समिती खेड पदाधिकारी जनम प्रवचनकार नाणीजधाम नर रामानंदाचार्य पीठ श्री विलास बेंद्रे सर यांनी अध्यात्म विज्ञान आणि व्यवहार मुलांवर मार्गदर्शन केले. नाणीजधाम धर्मक्षेत्र पीठ दत्तात्रय मोरे यांनी अभ्यास कसा करावा, गुरुजनांच्या वडीलधारी व्यक्तींचा आदर कर कसा करावा, स्वच्छता अभियान, मोफत ॲम्ब्युलन्स सेवा व वसुंधरा पायदिंडी, मरणोत्तर देहदान, नेत्रदान, अवयवदान, समाजातील यावर मार्गदर्शन नातूनगर बोरघर तीन शाळा आणि उधळे येथे मार्गदर्शन करण्यात आले. ते तालुका सेवा समिती खेड सेवा अध्यक्ष दगडू नेवरे, तालुका सचिव श्री रुपेश गोसावी, सामाजिक उपक्रम श्री दत्ताराम नाचरे, युवा सेवा प्रमुख श्री रोशन चाळके, महिला तालुका सेवा स्वच्छता सौ मनस्वी भरणेताई, रक्तदान सेवा प्रमुख रत्नागिरी श्री महेंद्र भरणे, धर्मक्षेत्र सेवा प्रमुख चिनकटेताई, जनगणना सेवा प्रमुख पूर्णताताई, संजीवनी सेवा प्रमुख अंकिता भागणे, ॲम्ब्युलन्स सेवा प्रमुख श्री कदम, शिबिर सेवा प्रमुख शुभम गुंदेकर या सर्वांचे अमूल्य सहकार्य लाभले. नातूनगर प्रकल्प प्रकल्प शाळा मुख्याध्यापक सौ प्रतीक्षा पवार, शालेय व्यवस्थापन अध्यक्ष सौ अपूर्वा धोत्रेताई बोरगर आणि माजी तंटामुक्त अध्यक्ष श्री राजेंद्र पवार साहेब, बोरघर शाळा नंबर तीन, शाळा नंबर एक मुख्याध्यापक श्री शिवाजी पाटील सर, श्री चव्हाण सर, शालेय कमिटी अध्यक्ष श्री राजेंद्र गावडे, श्री राजेंद्र पवार इतर उपस्थित होते. बोरघर घोलपवाडी मुख्याध्यापक श्री पाटील सर, शालेय कमिटी अध्यक्ष श्री जयराम चव्हाण, श्री अनिल पार्टे सर, श्री राणे राजेंद्र पवार बोरघरकर, उधळे येथील दयानंद पाष्टे हे उपस्थित होते.